मी पहिले आम्ही सगळं कविता बोलली एक, म्हणजे बेसिकली अभंग.
कविता म्हणली.
त्याच्यानंतर आम्ही थोडं काय चित्र वगैरे केली.
पटकन 2 मिनिटं.
नंतर थोडी कोडे सोडवली.
कोडं सोडवलं.
कोडं सोडवली. त्याच्यानंतर अजून आम्ही आमची माहिती सांगितली.
तुला यातलं काय आवडलं?
मला ह्यातलं सर्वात जास्त चित्रावाला आवडलं.
अरे वा. ओके.
या ग.म.भ.न. कार्यशाळेत येऊन मी खूप काही काही शिकले. मी माझे नाव, इंट्रोडक्शनसुद्धा केलं, नाव पण माहितीसुद्धा दिली.
स्वतःची माहिती.
इथे आम्ही खूप मजा केली. सुरुवातीला आम्ही एक प्रार्थनाही बोललो. मग आम्ही
कोडं सोडवलं.
कोडं सोडवली, त्यातही खूप मजा आली. मग आम्ही चित्र केलं आणि ह्यातून मला सर्वात चित्र काढायला फार आवडले.
बरं.
काय सांग ग.म.भ.न कार्यशाळेत मला सगळ्यात जास्ती कोडे सोडवताना आवडलं.
बरं. हां.
तो सेम.
ग.म.भ.न. कार्यशाळेत मी आज खूप काय काय शिकले. सगळ्यात आधी तर आम्ही प्रार्थना म्हटली. ग.म.भ.न. कार्यशाळेत आज मी खूप मज्जा केली. सगळ्यात आधी तर आम्ही प्रार्थना म्हटली आणि मग त्यानंतर आम्ही कविता गायली. थोड्या वेळाने आम्ही चित्रकला केली आणि कोडी पण सोडवली. आम्हाला आज एक नवीन कथा ऐकवली गेली, ज्यात त्यांनी सांगितलं की कायम खरं बोलायचं आणि खोटं बोलायचं नाही. आणि आज मला खूपच मज्जा आली आणि हा दिवस मी कधीच नाही विसरणार.